आज आहे श्रावणाचा 14वा दिवस. आज आहे रविवार. आज रविवारी काय special पण ते बघू. मामाकडे वगैरे काय आहे काय माहिती नाही. आज काय प्लॅन आहे तर बघू. आज कडे जावं असा बघू आज काय होते. पाणी नेवाला येऊ दिसले दिसा ते नाही ते करून जातो. नवीन बाबू आलाय. बाबू उंदे तू येईल युट्यूबला मरते बाबू यो. खाली कर तुला हा करतो तर
नको रे त्याच्या जवळ जा.
तसं व्हिडिओ काढते.
काय करतो दादा?
इकडची पाहिजे मम्मी. तर मग आम्हाला वाटतं केले आणि तुम्हाला काय केले? खोल के दाखव का अरे देवा, दाखव नाही काय काय आहे दाखवतो खरं.
चिकन ना मच्छी. मला चिकन, पप्पाला मच्छी. नको घेऊ. खपले.
चिकन म्हणजे कलेची नाही. हा मस्त. आता कोणाला देईल तिथं? मिठूला.
मिठू लावते.
आपल्या मिठूला. आम्हाला वाटतं
थोडासा भात दे ना त्याला तुझ्या हाताने.
काय रे
मासा कला
कही आला तू? मासा यो मासा कही आलाय?
ए बंटी, चप्पल खाली कर, अख्खा माखून आला.
थोडं चिखल आहे तो चिखल.
हा, पण ते जाणं तर ठेव खाली आहे.
ए, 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 ए.
का बघते बघ. गेला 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 गेला. अरे पडेल.
तू दाखवू काय? इकडे डोकरी झाली डोकरी, केस पिकले निस.
घे त्याचं घे ना.
हं?
तर मर ना.
तो बघ, तो बघ दगड घेऊन.
ही आमची सगळी डेंजर मावशी आहे, जाम डेंजर नाही. आग आहे आग, ही म्हणजे आग आहे आग.
त्याच्यावर जाणं काय ना पला पला.
मावशी दिखली तू?
ते भोगरच तिचे काढताना व्हिडिओ आहे.
देख कोण है ये?
त्याला लागेल ना ते पत्रा घे.
कोण है ये?
सोनं मस्त आले सगळे.
हा हा भारी आले. काय दिखते बघ.
नुसतं थोपणीस का असं जाण्या जरा मर हे पोळा आलं ना.
आग आहे ही आग, ही आग आहे.
कामाला का नाही झाली याला नुसतं ठेवला.
ही आग आहे आग, ही आग आहे आग. आग दाखवती.
फोटो काम केलं हे बंटीला तुम्ही.
आग आहे आग.
पोर फिरते पण विचारता ओरे काय तुला.
काय रे बाई, कहीं आला? आला का हिन? आय बोला. आ, नाही लागलं रे. आते आते. हा त्या हरला ना पायावर का समजेल तुला? ये बाबा टकली फुलीस होत अशी. I I I अथ.
गोडा घे. बाबू रडतो बघ, बाबू रडतो बघ तिकडे.
तो बाबू रडतो तिकडे त्यांच्या घरी.
बाबू रडतो बघ, कोळंबती बाय मालिश करायला लागले.
पैसे करा काय? पैसे नाही.
अरे काय तुमचं
तर बघ गोडा.
दोन दोन बोरे हा, दोन बायको मावशी आला, लक्ष ठेव हा.
हो, दोन करून तीन करून.
अरे पडा पडा.
हा अम्मा.
अय काय करतो मुंग्या तिकडे? सावले बघ काढायला. काय चालले रे? बाबाला बघ खायल. दादा काय करतो? दादाला बघितलं, पल्ला पल्ला. नाही ये ये काय नाही ये. ये माय मारते, माय मार ही येईल औरी मत. काय चाललंय? परत कर परत कर. कसं केलेलं बस तिकडे. चालतोय का हा?
ये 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 ये.
पडला बात केलता.
आता मस्ती जाम जाते. यो अर्धा चला देतो.
मंगल
ही आहे आमची मम्मी.
लागून व्हिडिओ.
बघ. ए कुठे चालला?
इकडे ये, इकडे ये.
धारण केलं ते कवर लांब गेलो होतो.
पडला आहे, पडला. झाडामध्ये जायचं.
हा नाही करत जाते बघू.
ते झाडं नाही आहे. तू काय होल काय?
ए इकडे.
अरे वरती चढायला.
अरे बाबा कमन खाईल ना.
कुठवर वरती चढा, कुठावर वरती चढा.
चल लवकर तिकडून भाऊ आला. चल चल चल.
या लक्ष ठेव रे, हे तर हारका फिरली मावशी.
चला चला चला, बाय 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 bye bye.
order आली मेहंदीची. ते फोन फोन ना तुला ही मेहंदी करायची आहे. दिखते तशी कारली नाही, पण ताई ऍडजस्ट कर ना तू.
तू येते.
बघ ना थोडं मॅच होते.
तो फोटो हाय उतरलेला.
काय झालंय?
ते उतरल जाऊ व्हिडिओ काढ जा.
मी तर हा हांगतीन तर हा केक करते, तर हा तुला हरका लागेल.
हा जा, तो खाला होता हा नागता काय असं काही गॅरंटी नाही मिळत.
लागते ना ताई. ही बोलणार नाही आता ते, आता ते मग बोलले. पुदिनाची चटणी का लागलो बघ, पुदिना तोरा लागलो यो. अशा तर बनवली चटणी मस्तपैकी. आता बुजिंगची order आली माझं आज, मस्तपैकी order आली आता. तर आज संडे special मस्तपैकी. आता हे बुजिंगचं मी चटणी बनवते. वाटण तर बनवले आहे, चिकन झाले. आता बुजिंग करायला नाही आले पप्पाजून, तो चटणी बनवते फटाफट. चटणी झालेली आहे, मस्त कलर आला, एकदम जाड जूड. थोडंसं त्यामुळे पाणी टाका का थोडी पातळ होईल, ते जाम जाडी चटणी होती. त्याच्यामुळे एक लिंबू आणि एक मस्तपैकी थोडंसं सॉल्ट, एकदम टेस्टफुल. बुजिंग आला तू एकटा खाणार? एकटा खाणार का? तर आमच्या लाडूलाच बुजिंग पाहिजेत. पहिली order लाडूची आले आमचे. काय लाडू हा लाजतो कशाला ना? उद्या तुला सुट्टी काय आहे? मग रक्षाबंधन झालं का शाळेत तुझ्या? शाळेत झालं का रक्षाबंधन?
तेव्हा गेलोच नाही मी.
गेलाच नाही कशाला रे?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
कशाला गेलं नाही? राखी बनतील म्हणून. <laughs> हे कोण शाटूकर आहे आमच्या लाडूला. आमचा लाडू जाम चिकन खाते, त्याला चिकन जाम आवडते न बुजिंग तर जाम आवडते त्याला. 200 पेशी बुजिंग पाहिजे आधी. आता बुजिंग झाली आता ही त्याला देणार आता मी. बघ कोण काय रे, रक्षाबंधन आला का रे? ओय ए बेमट्या, रक्षाबंधनला कोण कोण आले?
जे अरे माहिती तोंड.
सगळेला गेले मी. मावशीचं काय चाललंय काय माहिती.